नमस्कार. गुरुवार वीस जानेवारी दोन हजार बावीसचं पुण्यनगरीचं कोडं सोडवतोय आपण. पहिलं आहे आडवं गणती गणना आणि पहिलं उभं आहे अष्टविनायक यात्रेतील पहिल्या श्री गणेशाचे ठिकाण. गणती गणना म्हणजे येणार मोजदाद, हे मोरगाव येईल. आडवं बघूया दहावं आडवं पाणी शेणण्याचे विहिरीवरील चक्रयंत्र म्हणजे रहाट. चौदा आडवं समुद्राच्या लाटेचा जे गाज. चौथं आडवं अर्जुनाचे प्रसिद्ध धनुष्य गांडीव आहे त्याचं उत्तर. तर उभं चौथं कौरवांची आई गांधारी. अकरा आडवं तम अंधकार म्हणजे अंधार. अकरावं उभं अस्पष्ट धूसर म्हणजे अंधुक. पंधरावं आडवं अधुरी एक कहाणी एक गाणं आहे भातुकलीच्या खेळामध्ये राजा आणि राणी. पंधरावं उभं कापडाच्या आत लावलेले मऊ वस्त्र म्हणजे अस्तर. अठरा आडवं डोके मस्तक. अठरा उभं यंत्र म्हणजे मशीन. बावीस आडवं विलंब म्हणजे उशीर. बावीस उभं योग्य बरोबर म्हणजे उचित. सव्वीस आडवं भारताचा मास्टर ब्लास्टर सचिन सचिन तेंडुलकरचा. सव्वीस उभं जे आहे ते आहे घसट मैत्री म्हणजे सलगी. आजचे सगळे जे कोडे आहेत ते सगळे असे तिरपे तिरपे दिले आहेत एका लाईने. तिथून सुरुवात करूया सहाने. लेखी ठराव ॲग्रीमेंट म्हणजे करार येईल. सहावं उभं पाहूया. नेताजींच्या ओरिसातील जन्मठिकाण हे करार येईल. सातवं उभं मोहरी म्हणजे राई. बारावं आडवं अंतरी बस्कर मॅट म्हणजे चटई, याचं उत्तर आहे कटक. बारावं उभं नाद सवय गोडी व्यसन म्हणजे चटक येणार. मग सोळावं आडवं कैद पोलिसांनी पकडणे म्हणजे अटक.
टक हे आलं चटक. सोळावं उभं वेगळा वेगळा निराळा भिन्न हिंदीमध्ये अलग. एकोणीस आडवं दागिन्यातील लोंबता लांबट मणी म्हणजे येणार लोलक. एकोणीस उभं लोखंडाच्या वस्तू बनवणारा लोहार. तेवीस आडवं वाजवून अधिक किमतीचे महाग. तेविसावं उभं तेविसावं उभं आहे प्राचीन भारतातील चंद्रगुप्त मौर्याचे राज्य, मग ते आहे मगध. सत्तावीस आडवं देवाच्या हेतूने रात्रभर जागे राहणे म्हणजे जागर. सत्तावीस उभं मुलीचा नवरा जावई. एकतीस आडवं दक्ष जागृत म्हणजे सावध. एकतीस उभं नाही निर्मळ मन काय करील साबण. चौतीस आडवं मुंबईचे हिंदी नाव, मुंबईला नाव मुंबईच आहे, मुंबई हिंदीत पूर्वी म्हटलं जायचं. चौतीस उभं नदीतील बांध धरण बंधारा. अडतीस आडवं भरती ऊत उकळी म्हणजे उधाण. अडतीस उभं दक्षिणेच्या समोरची दिशा उत्तर. बेचाळीस आडवं अभिमन्यूची पत्नी उत्तरा. बेचाळीस उभं सुस्कारा दीर्घ श्वास म्हणजे उसासा. तर ही तिसरे पण रांग भरून झाली. आता सगळ्यात लांब जे आहे आठ आणि नऊ, आठवं आडवं सुलभ घराची पडवी, सुलभ म्हणजे सोपे. आठवं उभं कोमट किंचित उष्ण. तेरावं आडवं लालसा अभिलाषा. तेरावं उभं कडू चवीचे एक भाजे कारले, कारलं किंवा कारले. मग विसावं आडवं काय येणार? शेतमजूर स्त्रीचे पावसापासून बचावाचे साधन, त्याला तरले म्हणतात. ठीक आहे, जोड पाहूया. सतरावं आडवं सर्पाचे विष गरळ. तर आठवं उभं, आठवं उभं, आठवं उभं जे आहे ते ठीक आहे, इथे जरा कठीण वाटतंय, तळापासून सुरुवात करूया. अठ्ठावन्न आडवं निर्णय फैसला निवाडा म्हणजे निकाल येईल. अठ्ठावन्न उभं मुसलमानांचे लग्न म्हणजे निकाह. तर हे निवाडा येणार निका. बासष्ट काढून टाकण्याकरता मजकुरावर मारलेले फुले म्हणजे काट मारणे म्हणतात. चौपन्न उभं स्वैर अनिर्बंध. पन्नासावं उभं. अठ्ठावन्न आडवं चुकलंय का? अच्छा, निर्णय फसला. निकाल ह्या शब्दाच्या ऐवजी आपण निवाडा हा शब्द लिहिला आहे, निकाल यायला पाहिजे. तर इथे हां तर इथे काय येईल? चौपन्न उभं, पन्नासावं उभं ल टप्पा म्हणजे मजल येईल इथे, बरोबर. मग पन्नास आडवं महाळ येणार, महालय पितृपंधरवड्यातील श्राद्ध, महाळ येईल, मजल येईल. चोपन्न आडवं पाहूया. प्रसिद्ध राजस्थानी पादत्राण मोजडी. तर हे याला आपण निकाल करूया. हे निकाल आहे, निकाल हे निकाल आहे, हे मोकाट आहे अनिर्बंध म्हणजे, हे मोजडी आहे, हे मजल तर मजलमधलं. सत्तेचाळीस उभं आहे पाहूया. चुकली कागाळी लावा लावी, मग त्याला येणार चहाडी, महाळ येईल. त्रेचाळीस उभं वदनी कवळ घेता. एक सोप्पं आलं की पुढचं काम झालं. सत्तेचाळीस आडवं आलंय. एक द्विदल धा कडधान्य चवळी. एकोणचाळीस उभं दुधाचा व्यवसाय करणारा गवळी. त्रेचाळीस आडवं कठीण टणक आवरण किंवा चिलखत म्हणजे कवच. त्याच्यानंतर पस्तीस उभं सीतेला बोलणारा बोलविणारा मायावी राक्षस मारीच असेल. हे गरी गरीब. एकोणचाळीस आडवं बघूया. दीन दरिद्री म्हणजे गरीब, गरीब येईल. बत्तीस उभं पाहूया. व्यसनाची हुक्की लहर म्हणजे तलब. पस्तीस आडवं, पस्तीस आडवं आहे धनी स्वामी हक्कदार म्हणजे मालक. हे मारीच येणार तर असे मालक. त्याच्यानंतर हे तलब आली. बत्तीस आडवं तने सुरुवात आहे. सूर्य भास्कर रवी संस्कृतमध्ये तपन तपन येईल. अठ्ठावीस उभं बेचव आणि म्हणजे सपक.
हे तपान. चोवीसावं उभं तृष्णा पिपासा म्हणजे तहान. अठ्ठावीस आडवं गंध उकळण्याचा दगड म्हणजे सहान तहान. चोवीसावं आडवं तागडी ताजवा म्हणजे तराजू. सतरावं आपलं विसावं उभं तेहरान या देशाची राजधानी आहे, इराणची राजधानी तेहरान. सतरा उभं गरजवंत म्हणजे गरजू. विसावं आडवं हां शेतकरी शेतमजूर स्त्रीचे पावसापासून बचाव तर ते येणार इरले. आणि तेरावं कारलं, इरलं आणि कारलं. सतरा आडवं सर्पाचे विष गरळ. आठवं उभं कोमट किंचित उष्ण. हां तेरा आडवं पाहूया. लालसा अभिलाषा म्हणजे कामना येईल. आणि नववं उभं नटबोल्ट जोडण्याचे साधन पाना. पाना. आठवं आडवं सुलभ घराची पडवी म्हणजे सोफा, हे सोमळ येणार. आता इथे जाऊया. एकविसावं उभं येतंय का? रायगड जिल्ह्यातील चौदा थळी फेम शहर. सोपं आलंय तर भरतो महाड. पंचवीस उभं आडवं, पंचवीस आडवं आहे. अर्ध्या डझनातील नग असतात सहा. पंचवीस उभं पंकज अंबुज कमळ. एकोणतीस आडवं कोटी दहा दशलक्ष म्हणजे करोड, म्हणजे हे येणार सरोज. आठवत नव्हता शब्द. एकोणतीस उभं महिरप धनुष्य कमटा म्हणजे कमान येईल. तेहतीस आडवं मुस्लिमांची प्रार्थना नमाज कमान. छत्तीस आडवं इंग्रजीमध्ये सिंह म्हणजे लायन. तेहतीस नयन असेल, नेत्रलोचन म्हणजे नयन, बरोबर. चाळीसावं उभं एक चित्रपट टिंब टिंब चले ससुराल, मस्तच आहे. साजन चले ससुराल. छत्तीस उभं लाजवट लाजणारी म्हणजे लाजरी. चव्वेचाळीस आडवं फोडणीत घालतात ती करड्या रंगाची राई, मोहरी असणार. मग साह चाळीसावं उभं धाडस धैर्य धीटपणा म्हणजे साहस. हे आलं लाजरी, हे आलं मोहरी. पटपट झालंय. चव्वेचाळीस उभं मुक्त खुला रिकामा पोकळ मोकळा येईल. अठ्ठेचाळीस आडवं द्वेष सुडभाव मस मत्सर म्हणजे आकस, आकस हे मोकळा. एकावन्न आडवं उक्ती टवाळा आवडे विनोद. अठ्ठेचाळीस उभं राज कपूर नरगिस पृथ्वीराज कपूर यांचा एक चित्रपट आवारा. पंचावन्न लोभी अधाशी हावरा. एकावन्न उभं पृष्ठभागावरचा उडालेला लहानसा तुकडा. हां ठीक आहे, हे विसरलो मी. पंचावन्न आडवं लोभी म्हणजे हावरा आणि टवका असणार. एकोणसाठ आडवं जड नसलेला कमी वजनाचा म्हणजे हलका. पंचावन्न उभं दैना परवड दुर्दशा हिंदीमध्ये हालत. एकोणसाठ उभं शिव भगवान शंकर म्हणजे हर. त्रेसष्ट आडवं कैकईचा पुत्र भरत. आता इथे सदतीस उभं, सदतीस उभं आहे ऐट मिजास नट्टापट्टा. हम्म. एकेचाळीस आडवं भस्म रक्ष म्हणजे राख. हां मग हे नखरा येऊ शकतं, नखरा. पंचेचाळीस आडवं डावखुरा डावरा. पंचेचाळीस उभं वनस्पती तूप म्हणजे डालडा. ठीक आहे, तर हे पंचेचाळीस उभं जे आहे डालडा, हे डावरा. एक्केचाळीस उभं हे काय शाहरुख खान करीना कपूर यांचा चित्रपट काय माहिती नाही कुठला आहे, बघूया. हे राख येईल. एक्केचाळीस आडवं भस्मरक्षा. हे एकोणपन्नास आडवं बघूया. कक्ष खोली दालन, तर हे रावण आलंय. एकोणपन्नास उभं वानगी उदाहरण प्रमाणपत्र म्हणजे दाखला. बावन्न आडवं मुखवटा तोंडोळा चेहरेपट्टी मुखडा. बावन्न उभं कुर्णीसात म्हणजे मुजरा. से छप्पन आडवं घरचा माळा मा मजला.
छप्पन उभं सुसर नक्र म्हणजे मगर. साठावं आडवं या छोट्या सुवासिक फुलांचा गजरा मोगरा. साठावं उभं महान थोर म्हणजे मोठा. आणि चौसष्ट आडवं डोंगरावरील सपाट प्रदेश पठार. शेवटचा कोपरा त्रेपन्न उभं छत्रपती छत्रपती शिवरायांच्या काळातील धाडसी गवळण हिरकणी. आता पासष्ट आडवं अष्टविनायकांपैकी थेऊर येथील श्री गणेश हे चिंतामणी येणार. एकसष्ट माता, एकसष्ट आडवं तारकच्या विरुद्ध मारक चिंतामणी. सत्तावन्न उभं मृदू मुलायम मऊ नरम. सर्व कोडं सोडून झालेला आहे. धन्यवाद.